राधानगरीत वाढलेला मतदान टक्का कोणाला फायद्याचा अन कोणाला तोट्याचा? जिल्ह्यात तिसऱ्या क्रमांकाच्या विक्रमी मतदानाने उमेदवारांची धाकधूक वाढली. ग्रामपंचायतीसारखे झाले ईर्षेने मतदान. आजरा भुदरगड राधानगरी विधानसभा मतदारसंघ निवडणुकीकरिता ईर्षेनं आणि चुरशीनं मतदान झालं. कोल्हापूर जिल्ह्याच्या सरासरीपेक्षा येथील मतदान टक्का वाढला तर आहेच, शिवाय जिल्ह्यातील तिसऱ्या क्रमांकाचे विक्रमी 78% मतदान झाल्यानं येथील तिरंगी लढतीतील सर्वच उमेदवारांची धाकधूक वाढली आहे. या वाढलेल्या मतदान टक्क्याचा फटका कोणाला बसणार आणि फायदा कोणाला होणार याचं चित्र शनिवारी 23 नोव्हेंबरला दुपारी समजेल. दरम्यान दुरंगीमधील विद्यमान आमदार प्रकाश आबिटकर आणि माजी आमदार के. पी. पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी कालपासूनच विजयाचे स्टेटस ठेवल्याने संभ्रम वाढलाय. जिल्ह्यात सरासरी 76 तर राधानगरी मतदारसंघात 78 टक्क्याहून अधिक मतदान झालंय. येथील उमेदवारांनी मुंबई पुणेसारख्या बाह्य शरीरातील मतदारांनाही ग्रामपंचायत निवडणुकीप्रमाणे लाखोंचा खर्च करत विशेष प्रवासी व्यवस्थेनं आणलं. तसंच एकेका मतासाठी कार्यकर्तेही झटल्यानं येथील मतदान वाढलं. याशिवाय बऱ्यापैकी लक्ष्मी दर्शनही दिल्यानं सुगीतल्या शेतकरी कुटुंबांनीही सकाळी मतदान करत शेत गाठलं. दुपारनंतर मात्र मतदार रांगा वाढल्यानं मतदान टक्का वाढला. या मतदारसंघातील आजरा शहरात 64% तर झेडपीमधील देवकांड गावमध्ये 65, कोरिवडेत 75, हरपवडेत 71, पेरणोलीत 67, साळगावमध्ये 71, सुलगावमध्ये 70, चांदेवाडीत 70, दोन हाजगोळीत अनुक्रमे 71 आणि 63, खेडेत 65, एरंडोळमध्ये 69, लाडगावमध्ये 73, विटेत 57, देऊळवाडीत 67, आवंडीमध्ये 77, किटवडेत 79, सुळेरांमध्ये 70, आंबाडेत 72, गौसेत 66, मेढेवाडीत 73, देवर्डेमध्ये 70, वेळवट्टीत 73 आणि दाभिल आणि मसोलीत 67 टक्क्यापर्यंत मतदान झालं. आता याचा धसका विशेषतः केपी आणि आबिटकर यांनी घेतलाय, कारण इथं पैशाचा पाऊस पडलाय. त्यात किती जण प्रतिसाद देणार हे महत्वाचं आहे. केपी आणि आबिटकर भुदरगड तालुक्यातील तर अपक्ष AY Patil राधानगरीचे आहेत. AY अर्थातच त्यांच्या तालुक्यात आघाडी घेण्याचा प्रयत्न करतील असा कयास आहे. त्यामुळे राधानगरी तालुक्यातल्या उर्वरित मतात आबिटकर आणि केपी किती मते ओढणार आणि आजरा झेडपीमध्येही कोण सरशी मारणार यावर येथील जय पराजय अवलंबून असेल.